हिवाळ्यात खा या 12 भाज्या, शरीर राहील उबदार, रोग दूर. हिवाळा सुरू झाला की आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ लागते. थंडीमुळे रक्तभिसरण मंदावते, त्वचा कोरडी पडते, खोकला, सर्दीचा त्रास वाढतो. पण निसर्गाने दिलेल्या काही खास भाज्या थंडीत शरीराचे संरक्षण करतात, उष्णता देतात आणि मोठ्या आजारांना दूर ठेवतात. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत हिवाळ्यात नक्की खाव्यात अशा 12 भाज्या, ज्या शरीराला व्हिटॅमिन्स, खनिजे आणि ऊर्जा देऊन तुम्हाला संपूर्ण सीझन तंदुरुस्त ठेवतात. नंबर 1, गाजर, व्हिटॅमिन ए ची पॉवर हाऊस. गाजर ही हिवाळ्यातील सर्वात महत्त्वाची भाजी. Beta carotene, vitamin A, fibre प्रचंड प्रमाणात असते. या व्हिटॅमिनमुळे डोळ्याची शक्ती वाढते, त्वचा चमकदार राहते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. थंडीत होणारी त्वचेची कोरडेपणा आणि त्वचेवरील डाग कमी करण्यासाठी गाजर अत्यंत उपयुक्त. यामुळे रक्त शुद्ध होते, हिमोग्लोबिन वाढते आणि शरीराला हिवाळ्यात लागणारी ऊर्जा मिळते. नंबर 2, बीट, रक्तवर्धक भाजी. बीटमध्ये आयर्न, फोलेट आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, ज्यामुळे ते रक्त वाढवण्यासाठी उत्तम आहे. थंडीत शरीर सुस्त पडते, थकवा येतो. बीट हे नैसर्गिक एनर्जी बूस्टर आहे. शिवाय ते ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवते आणि शरीराची सफाई करते. हिवाळ्यात बीट नियमित खाल्ल्यास चेहऱ्यावर नैसर्गिक लालसरपणा येतो. नंबर 3, मेथी, हिवाळ्याची सर्वात औषधी भाजी. मेथीत अँटी इन्फ्लेमेटरी, अँटी डायबेटिक आणि अँटीऑक्सिडंट गुण भरपूर. सांधेदुखी, पित्त, अपचन, डायबिटीज असणाऱ्यांसाठी तर मेथी अमृत आहे. थंडीत शरीराला ऊब देते आणि कफ साचू देत नाही. कोलेस्ट्रॉल कमी करणे, पचन सुधारणे आणि वजन नियंत्रित ठेवणे हे सर्व मेथी सहज करते. नंबर 4, शेपू, पचनशक्तीचा मित्र. शेपूमध्ये असलेले नैसर्गिक तेल गॅस, अपचन, ॲसिडिटी त्वरित कमी करतात. थंड हवा पोटावर परिणाम करते, पचन मंदावते. अशा वेळी शेपूची भाजी शरीर गरम ठेवते आणि पोटातील त्रास दूर करते. महिलांसाठी खास उपयुक्त आणि प्रतिकारशक्ती वाढवणारी ही भाजी हिवाळ्यात जरूर खावी. नंबर 5, मुळा, कफ सर्दीसाठी उत्कृष्ट. मुळा ही थंडीत कफ, सर्दी, कोंदलेले श्वासनलिका साफ करणारी सर्वोत्तम भाजी आहे. यात व्हिटॅमिन सी आणि डायजेस्टिव्ह एन्झाईम्स भरपूर असल्यामुळे पचन सुधारते. तसेच ते लिव्हर स्वच्छ ठेवते. कफ वाढत असेल, ताप वारंवार येत असेल तर मुळा मोठा उपाय आहे. नंबर 6, पालक, आयर्न आणि कॅल्शियमचा राजा. हिवाळा म्हणजे हिरवा भाज्यांचा काळ आणि पालक हे त्यातलं प्रमुख. यामध्ये iron, calcium, magnesium, vitamin आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर आहेत. पालक शरीरात रक्त तयार करते, हाडे मजबूत करते आणि थंडीमुळे निर्माण होणारी कमजोरी कमी करते. त्वचेसाठी पालक फार फायदेशीर आहे. नंबर 7, फुलगोबी. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी भाजी. हिवाळ्यात येणारी फुलगोबी फायबर, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे. यामुळे शरीराची इम्युनिटी वाढते, संक्रमणापासून संरक्षण मिळते आणि पचन सुधारते. थंडीमुळे सुस्ती येते, फुलगोबी शरीराला तग धरण्याची ताकद देते. नंबर 8, हिरवा मटार. प्रोटीनने भरलेला सुपरफूड. हिरवा मटार म्हणजे हिवाळ्यात मिळणारे सर्वात पौष्टिक अन्न. यामध्ये प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन असे फोलेट मुबलक असतात. मटार हृदयाचे आरोग्य सुधारते, कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि शरीराला ऊर्जा देतो. हिवाळ्यात मटार नियमित खाल्ल्यास शरीरात उष्णता टिकते. नंबर 9, कांदा पात. सर्दी विरोधी व्हिटॅमिन सी. कांदा पात हिवाळ्यातील सर्दी खोकला दूर करण्यासाठी उत्तम. यात व्हिटॅमिन सी, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात. शरीराचा मेटाबॉलिझम वाढवते, ज्यामुळे वजन नियंत्रित राहते. पोटासाठी खूप हलकी आणि फायदेशीर. नंबर 10, सलजम. नैसर्गिक उष्णता देणारी भाजी. सलजम ही गोडसर, पौष्टिक आणि शरीराला नैसर्गिक ऊब देणारी भाजी आहे. यात व्हिटॅमिन सी, फायबर आणि मिनरल्स भरपूर असतात. हिवाळ्यात येणाऱ्या सर्दी खोकल्यापासून संरक्षण मिळते. तसेच ते पचन सुधारते आणि स्नायूंना ताकद देते. नंबर 11, हळद पान. अँटीसेप्टिक गुणांनी भरपूर. हिवाळ्यात हळदीची पाने आणि हळद दोन्ही अत्यंत फायदेशीर. हळदीमध्ये अँटीव्हायरल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्यामुळे सर्दी, खोकला, कफ, अंगदुखी यावर मोठा फायदा होतो. शरीराला यातून ऊब देण्याचे काम हळद करते. नंबर 12, लसूण. हिवाळ्याचा सर्वात ताकदवान संरक्षक. हिवाळ्यात लसूण म्हणजे औषध. लसूणमध्ये प्रचंड प्रमाणात अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात. ते सर्दी खोकला टाळते, रक्तभिसरण सुधारते, हृदयाला संरक्षण देते आणि शरीराची नैसर्गिक रक्षा प्रणाली मजबूत करते. थंडी जास्त जाणाऱ्या लोकांसाठी तर लसूण रोजची गरज आहे. हिवाळ्यात या भाज्या का खाव्यात? मुख्य मुद्दे: प्रतिकारक शक्ती वाढते, शरीरात नैसर्गिक उष्णता टिकते, सर्दी खोकला कमी होतो, त्वचा चमकदार, कोरडेपणा कमी, पचनशक्ती सुधारते, रक्त शुद्ध आणि वाढते, स्नायूंना ताकद मिळते. तर दिवसाची साधी दिनचर्या: सकाळी गरम पाणी, एक लसणाची कळी, दुपारी हिरव्या भाज्यांपैकी एक जरूर, रात्री मेथी, पालक, मटार, फुलगोबी, आठवड्यातून 2 ते 3 वेळा गाजर आणि बीट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की.